माझे वडील सुनील केदार हे त्या प्रोग्रामसाठी उपस्थित राहतील. मेंबर ऑफ पार्लमेंट सुप्रियाताई सुळे, त्या पण स्वतः येणार आहेत. आणि मिस सोनल कौशल, सोनल कौशल या व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट आहेत, जे व्हॉइसेस देतात वेगवेगळ्या ॲनिमेशन्सना, तर त्या स्वतः आहेत. जो सेकंड डे आहे, दिवशी आपल्याकडे यशोमतीताई येणार आहेत, यशोमतीताई ठाकूर येणार आहेत, राजेंद्र मोडक सर येणार आहेत, अभिजित सर वंजारी येणार आहेत आणि आपल्याकडे अजून मराठी ऍक्टर्स वगैरे पण येणार आहेत, जसे विवेक सांगळे वगैरे हे लोक आहेत. तिसरा दिवस जो आहे आमच्या इव्हेंटचा, त्या दिवशी आमच्या इव्हेंटसाठी मुंबईवरनं आमच्या फील्डचे जे लोक आहेत, जे एक्सपर्ट लोक आहेत, ते लोक पार्टिसिपेट करणार आहेत. ते नागपूरला येणार आहेत. नागपूरच्या युथला, नागपूरचे जे मुलं आहेत ज्यांना ॲनिमेशन, VFX साठी सारख्या फील्डमध्ये एंटर करायचं आहे, त्या मुलांना मोटिवेट करायसाठी येणार आहे आणि त्यांना गायडन्स द्यायला येणार आहे की बेसिकली ॲनिमेशन, VFX हा असा कुठे पण असा आपण लास्ट ऑप्शन म्हणून नाही विचार करायला पाहिजे कोर्सेस या आपल्या प्रोफेशनसाठी. तर हे किती इम्पॉर्टंट आहे आणि या कोर्सेसने आपल्याला किती स्कोप भेटू शकतो. तर आमचा हाच एक एम आहे की या इव्हेंटला मॅक्सिमम लोकांनी यावं, हा इव्हेंट आपण नक्की बघावा, स्टुडंट्सची क्रिएटिव्हिटी बघावी, कारण आपल्याला माहीत नसतं जनरली इथे नॉर्मल आपली मेंटॅलिटी इंजिनिअरिंग, मेडिकल, लॉवाली असते. तर याच्या व्यतिरिक्त पण मुलं किती काय करू शकतात हे आमची मुलं दाखवून देतील या 3 दिवसांमध्ये. तर म्हणून आमचा हाच एम आहे की सगळ्यांनी यावं त्याच्यासाठी. इन्स्टिट्यूटचं नाव sir, Zee Institute of Creative Art, sorry, Zee sir, हे बेसिकली झी चॅनलचा जो आहे, झी चॅनलवाले आहेत मुंबईला, झी लर्नवाले, आपली फ्रँचायझी आहे त्याची. तर Zee Institute of Creative Art आणि हे कुसुमताई वानखेडे हॉलला, नॉर्थ अंबाझरी रोडला. हो, इव्हेंट.
या इव्हेंट्सनी नागपूरच्या विद्यार्थ्यांना किती बेनिफिट?
या इव्हेंटनी नागपूरचे जे स्टुडंट असतात, बेसिकली जे क्रिएटिव्ह फील्ड्स आहे, ॲनिमेशनला आहे, VFX आहे, इतर की ड्रॉइंग आहे, बाकी जे आर्टला सपोर्ट करतात आहे, त्यांना एक नवं एक्सपोजर भेटणार आहे. आणि आम्ही याच्यामध्ये एक आणखीन नवी टेक्नॉलॉजी प्लॅन करत आहोत, like AI is the new thing right now. सगळ्या फील्डमध्ये AI जे आहे ते येणार आहे आणि लोकांमध्ये याच्या बाबतीत थोडंसं एक निगेटिव्ह मार्केटिंग पण आहे की आता हे आलं तर मग आमच्या जॉबचं काय होणार, मला जॉब भेटणार आहे, नाही भेटणार आहे, काय होणार आहे. पण आमचा मोटिव्ह याच्यामध्ये हे आहे की AIला कसं कोलॅबोरेशनला द्यायचं ह्युमन इंटेलिजन्सला, सो that AIचा आपण वापर करू शकतो बेटर.
युजली आमच्याकडे animation, VFX, graphic designing आणि graphic designing, editing, motion graphics, VFX, animation, 2D animation आणि 3D animation अशा प्रकारचे वेगळे वेगळे ड्युरेशनचे.
हे डिप्लोमा आहे की डिग्री कोर्सेस आहेत?
दोन्ही आहे, डिप्लोमा पण आहे आणि डिग्री पण आहे.
म्हणजे 12th नंतरचा डिग्री कोर्स आहे का?
हा, 12th नंतर डिग्री कोर्सेस आहे, डिप्लोमा कोर्सेस जे आहेत ते 10th नंतर कोणी पण करू शकतो.
तुमच्याकडून प्लेसमेंट्स वगैरे झाले आहे का?
येस, ऍक्च्युली आमच्या अगर स्टुडंट्स अगर आपण व्हिजिट केलं तर आमच्याकडे 15-20+ स्टुडंट्स प्लेस झाले, जे आता चांगल्या कंपनीमध्ये आहे, जसे प्लास्टोमध्ये आहे, त्याच्यानंतर जे सोलार कंपनीमध्ये पण आमचे स्टुडंट्स प्लेस आहे आणि असा प्लेसमेंट असिस्टंट आमच्याकडून असतो.
हो, आहे कुठे?
कुसुमताई वानखेडे हॉल.
पण आता तुम्ही AI पण शिकवत आहे का मुलांना?
नाही, आम्ही AI नाही शिकवत आहे, पण येस, AI सॉफ्टवेअरमध्ये जर आला तर आम्ही टेक ओव्हर करू. AI तर टेक ओव्हर कसं सॉफ्टवेअर्सला करणार नाही, पण जे काही टेक्नॉलॉजी येईल ते तर आम्ही शिकवतच आहोत आणि जे अपडेट झालं ते पण शिकवू. ऍक्च्युली झिकॉनचं जेव्हा आमच्या कोविडमध्ये जेव्हा झिका स्टार्ट झाला तेव्हा काय होतं की ॲनिमेशन, VFX आपल्या इकडे कसं तेवढं नावाजलेलं नाही आहे, पण हे जे मेट्रो सिटीज आहे, मुंबई, पुणे, हैदराबाद, लखनौ, तिकडे खूप जास्त आहे, है ना? तर हा एक इंटेन्शन होता पौर्णिमा मॅमचा की आपण असं काही इव्हेंट केलं पाहिजे ज्याच्यानी थोडंसं फेम भेटलं पाहिजे. जे म्हणजे ग्रामीण, आमच्या इकडे कसं आहे की ग्रामीणचे मुलं जे ज्यांच्यामध्ये काही स्किल्स नव्हते त्यांना आम्ही शिकवलं, चांगल्या पोस्टवर आता ते कमवत आहे. तर असे मुलं जे आहेत त्यांना थोडंसं नॉलेज असलं पाहिजे. त्या इंटेन्शननी आम्ही झिकॉन जो इव्हेंट आहे तो ऑर्गनाईज करतो. मागे 2021ला केलं होतं, आता 2025ला आम्ही ऑर्गनाईज करतो.
कोणी सेल्फ एम्प्लॉइड होऊ शकतं का कोर्स?
येस, फ्रीलान्सिंग करू शकता बिलकुल. जे कोर्सेस आम्ही प्रोव्हाइड करतो, ऍक्च्युली काय असतं की कोर्सेस झाल्यानंतर तुम्ही थोडासा जॉब केलं पाहिजे. त्या जॉबचा एक्सपिरियन्स आला तर तुम्ही फ्रीलान्स करू शकता. सेल्फ एम्प्लॉयमेंट आहे, मुलं करतात.
ॲनिमेशन आणि हे VFX जे आहे, आपल्या विदर्भामध्ये चांगला स्कोप आहे, नागपूरमध्ये
हा, आपल्या इकडे ग्राफिक डिझायनिंग, एडिटिंग, मोशन ग्राफिकसाठी आपल्याला स्कोप आहे. आता नागपूरमध्ये पण डिजिटल स्टुडिओज ओपन झाले आहेत, जे 3D मध्ये पण प्लेसमेंट देतात आहे, VFX मध्ये पण देत आहे. पण येस, मेट्रो सिटीज जिथे फिल्म सिटीज असते तर तिथे जास्त स्कोप असते याचा. पण येस, आपल्याकडे पण खूप दिवस जास्त दूर नाही, कारण रामटेकला आपली फिल्म सिटी सँक्शन झालेली आहे. ते जेव्हा येईल तर होईल आपल्या इकडे पण स्कोप त्याचा जास्त वाढेल.
आज से 5 साल पहले भी आपने शुरू किया था।
जी.
कितने लोगों को दिया आपने?
रोजगार?
मैम, जब 5 साल पहले हमने जब स्टार्ट किया था ये इंस्टीट्यूट, तब बहुत ज़्यादा डिफिकल्टी में स्टार्ट किया था, क्योंकि कोविड ही आ गया था, तो एक साल, एक डेढ़ साल तो हमें ऐसा लगा था कि हमें बंद करने की ज़रूरत पड़ जाएगी इंस्टीट्यूट। लेकिन उसके बाद से हमने काफ़ी, हमारे जैसे सर ने बोला, काफ़ी स्टूडेंट्स का प्लेसमेंट हो चुका है इसमें। और हमारा एक ऐसा भी एक स्टूडेंट रहा है हमारे पास जिसने हमारे ही इंस्टीट्यूट में एक सब्जेक्ट, जिसने 2-3 बैचेस को पढ़ा के फिर वो अभी दूसरे कंपनी में प्लेस हो चुका है। तो और ये फील्ड का बेस्ट पार्ट ऐसा है मैम कि इसके लिए you can work from home, you need not go anywhere else. तो ये बेस्ट पार्ट है मैम ये।
इस बार जो आप कर रही है, क्या लगता है आपको कितना चांस है स्टूडेंट मिलने का?
हम तो हमारा बेस्ट देंगे मैम, कितना आएगा हम हमारे साइड से बेस्ट करेंगे जितना आएगा। स्टूडेंट्स के लिए अट्रैक्टिव जरूर है क्योंकि नागपुर में इतने स्टूडेंट्स को जो अपॉर्चुनिटी मिलनी चाहिए, हम ट्राई कर रहे हैं कि उतनी मिले और ज्यादा से ज्यादा स्टूडेंट्स इसके लिए आए। और क्योंकि अभी ये बहुत पर्सनल चीज मैं बताना चाहूंगी सबको यहाँ पर, क्योंकि ये जो इंस्टीट्यूट, ये इनिशिएटिव मेरे फादर का है, तो मेरे फादर का हमेशा ये रहा है कि लोगों को बेस्ट देना जरूरी है और तो हम हमारे साइड से बेस्ट ही दे रहे हैं। हम ये नहीं सोच रहे कि हमको कितना क्या मिल रहा है, हम दे रहे हैं लेकिन बेस्ट।
हमारे पास जो फिल्म्स में शूटिंग होती है, एक्चुअली सेंट्रल इंडिया में ऐसा कहीं सेटअप नहीं है, बट ये स्टूडेंट्स के लिए पूर्णिमा मैम ने ऐसा क्रोमा सेटअप करके रखा है जिसमें जो फिल्म में जैसा होता है वैसा एक्चुअल सेटअप हमने स्टूडेंट्स के लिए हमारे यहाँ करके रखा है। जो मतलब नॉलेज फुल ऑन, जैसा नॉलेज उनको बाहर मिलना चाहिए वैसा नॉलेज हमको हम लोग यहाँ पे प्रोवाइड करते हैं।
मध्यंतरीच्या काळामध्ये नागपुरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ॲनिमेशन स्टुडिओ वगैरे होते, ते आता ते कमी झालेले आहे, फॅक्टरीज कमी झाली आहे. मोठ्या मोठ्या चांगले चांगले.
सर, एक मिनिट, तुम्ही रिपीट कराल का आपला क्वेश्चन?
हे मध्यंतरीच्या काळामध्ये ॲनिमेशनचे इन्स्टिट्यूट भरपूर होते नागपुरामध्ये, परंतु आता ते दिसत नाही, त्याची संख्या कमी झालेली आहे असं दिसत आहे.
हां. सर, काय होतं की आमचं जे फील्ड आहे, म्हणजे ॲनिमेशन आणि व्हीएफएक्सचं जे फील्ड आहे, ते ना फिल्मला खूप, फिल्म आणि गेमिंगशी फार रिलेटेड आहे, कारण त्यांचे जे कंटेंट्स आम्ही बनवतो ते ॲनिमेशन व्हीएफएक्स मधून जातात. सो जर कोणता स्टुडिओ जर नागपूरमध्ये ओपन झालेला असेल, याचा अर्थ असा नाही की ते क्लोज करतात, ते ना नाव चेंज करतात, मे बी एक्सपान्शन करतील, मे बी काही दिवस तरी करोनामुळे मे बी त्यांना वर्क फ्रॉम होम करावं लागतं. तर होऊ शकतं की त्यांचा इन्फ्रा अवेलेबल नसेल, पण आता वर्क फ्रॉम होम, आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे की वर्क फ्रॉम होमचं खूप क्रेज आलं आणि खूप जॉब्स आहे. त्याच्या पहिले आम्ही त्याला फ्रीलान्सिंग म्हणायचो, आता ते ऑफिशियली फ्रीलान्सिंग झालं आहे की कंपनीच्या अंडर बॉन्ड घेऊन ते लोक प्रॉपरली वर्क फ्रॉम होम करतात. तर आता जे स्टुडिओज आहे, तर ते आता इन्फ्रा घेऊन काम करण्यापेक्षा ते काय करतात, सरळ बॉन्ड करतात आणि ऑनलाईन किंवा वर्क फ्रॉम होमच जे एम्प्लॉईज आहेत, तर त्याचा ऍडव्हान्टेज त्यांना हा मिळाला की इव्हन आफ्टर की स्टुडिओ जर मुंबईमध्ये जरी असेल तरी all over India, pan India लेवलला तो आर्टिस्ट कुठेही काम करू शकतो. सो त्याला रिमोटली काम केल्यामुळे त्याला एक्झॅक्टली त्या लोकेशनला जायची गरज नाही. सो मल्टिपल ऍडव्हान्टेजेस मिळतात. इव्हन तुम्ही IT companies बघा, मेकॅनिकल फील्डमध्ये पण अशा पुष्कळ कंपनीज आहेत ज्यांनी सरळ वर्क फ्रॉम होम दिलेला आहे. म्हणजे इन्फ्राचा त्यांचा जो आहे तो पैसा वाचला. प्लस आमच्या फील्डमध्ये हाच आहे सर की आता जे स्टुडिओज आहेत ते आता इन्फ्रा बेस काम करण्यापेक्षा वर्क फ्रॉम होमवर जास्त फोकस करतात. आणि एआय मुळे काय झालंय की एआय मुळे त्याचा जो इम्पॅक्ट आहे, तर जनरेशन जे झालेलं आहे आम्हाला, म्हणजे ज्याला आम्हाला एक एक दोन दोन आठवडे लागायचे जी गोष्ट एक एक मिनिटात जनरेट करायला, so it will take like 20 minutes, 20 minutes ते सगळं जनरेट होऊन जातं. तर आता
इसके चार्जेस वगैरह क्या रखा है आपने, फीस वगैरह क्या रखा?
उसके लिए जब आप इंस्टीट्यूट आएंगे तो डिफरेंट कोर्सेज की डिफरेंट
नाही, फ्री आहे, एंट्री फ्री आहे त्या
फ्री ऑफ कॉस्ट. तिथे म्युझिक कॉन्सर्ट पण होणार आहे, त्याच्यामध्ये कॉस्प्ले कॉन्टेस्ट पण ठेवला आहे स्टुडंटसाठी आणि सगळ्या गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट आहे. एक नागपूरच्या सेंट्रल इंडियामध्ये मला वाटतं की असा इव्हेंट जो गेमिंगचा आम्ही एक इव्हेंट ठेवला आहे जो मला वाटतं सेंट्रल नागपूरमध्ये कधी झाला नाही. तर बारकोड गेमिंग स्टुडिओसोबत कोलॅबोरेशन करून आम्ही खूप मोठा गेमिंग इव्हेंट ऑर्गनाईज करत आहे आणि ते पण फ्री ऑफ कॉस्ट आहे.
सब लोग का नाम बता. मी डॉक्टर पोर्णिमा सुनील केदार, डॉक्टर आहे पण ती फील्ड नाही याच्यात. हो, मी डायरेक्ट
त्यानंतर सौरभ आसोलकर सर, सौरभ आसोलकर सर, मी हर्षल ढोके.
सौरभ आसोलकर.
आणि मी वैभव कर्मकर.
आपल्याकडे इन्स्टिट्यूटमध्ये सगळ्यात मोठं इन्स्टिट्यूट, सगळ्यात मोठा क्रोमा लॅब पण आहे आणि श्रेयस तळपदे येते ना, त्यांनीच इनॉग्रेट केलं होतं इन्स्टिट्यूटला. म्हणजे स्टार्टिंगचा फर्स्ट इयर जेव्हा कोविड आला तेव्हा आम्ही लिटरली बेअर मिनिमम 40-50,000 वरती आम्ही कोर्सेस रन केले होते, कारण कोणी पे अफोर्ड नव्हतं करू शकत त्यावेळेला. पण अगेन my father's idea की we need to serve people, not gain any.
मॅमनी जसा एक पॉईंट आता म्हटलं की क्रोमा सेटअप जे म्हटलं आहे, तर क्रोमा म्हणजे युज्युअली आता क्रोमा जो वर्ड आहे तो आमच्या फील्डचा टेक्निकल फील्डला कार्डियक अरेस्ट आणि हार्ट अटॅक फरक आहे. तर आम्ही क्रोमा म्हणजे ग्रीन स्क्रीन आणि ब्लू स्क्रीन तुम्ही बघितलं असेल, बाहुबली मूवी, कल्की, आता पुष्कळसे मूवीज येतात आहे, ऍड्स मध्ये पण भरपूर वापरल्या जात आहे. आम्ही फक्त थेरॉटिकल नॉलेजपेक्षा प्रॅक्टिकल नॉलेजवर खूप खूप जास्त फोकस करतो. ऍक्च्युली मुलांच्या हातामध्ये आम्ही कॅमेरा देतो त्यांना लाईट सोबत की तुम्ही इंटरॅक्ट करा, कसं काम करतं प्रोडक्शन. म्हणजे आम्ही फक्त असं नाही की सॉफ्टवेअर बेसवर त्यांना शिकवतो, आम्ही प्रोडक्शन बेसवर त्यांना शिकवतो, आम्ही फिल्ममेकिंगचे टेक्निक्स त्यांना शिकवतो. तिथे आखिर में हमें बात काम तो उनके साथ ही करना है जाके. आणि सोबत सोबत आम्ही त्यांना प्रोडक्शनच्या ह्या गोष्टी शिकवतात आणि टेक्निकल पार्ट्स पण आम्ही त्यांना पूर्ण हँडल करतो की एक्झॅक्टली ग्रीन का बरं असेल इथे, हेच कॅमेरा काय यूज करायचं, कॅमेरा सेन्सर काय असतं, आमच्या फील्डमध्ये हे सॉफ्टवेअर्स का बरं आहे, इतके एक्सपेन्सिव्ह ते सॉफ्टवेअर्स का बरं आहे. So they can deal with it in the future also and they can upgrade their knowledge in the future also.
भविष्यात काही तुमचा शिक्षण काही
करू शकता सर, तुम्ही एकदम छान गोष्ट बोलले असं तथास्तु म्हणावं, होऊन जायला पाहिजे. बिलकुल सर, टेक्नॉलॉजी आणि नागपूरकडे एवढा टॅलेंट आहे, तर समजा सगळ्या गोष्टी आम्हाला भेटल्यात आणि अजून रिस्पॉन्स चांगला आला तर 101%.
इथे उपस्थित असलेल्या सगळ्या म्हणजे पत्रकार बांधवांना बघितलं, माझ्याकडून एक निमंत्रण आहे की सगळ्यांनी तिथे व्हिजिट करावं, आपल्या फॅमिली सोबत यावं, आपल्या फ्रेंड्स आणि सगळ्यांना घेऊन यावं आणि तुमच्या मार्फत हा मेसेज ज्यांना पण जाणार आहे आणि एन्जॉय करावा इव्हेंट.
आणि याच्यामध्ये कसं आहे की फॉर एक्झाम्पल लोक फक्त हे विचार करतात की ओनली ॲनिमेशन म्हणजे फिल्म मेकिंग आहे की फिल्म इंडस्ट्री आहे. नावडेज असा नाही आहे, you can see that thing in engineering also तुम्ही ॲनिमेशन वापरू शकता, फॉर मेडिकल ऑल्सो आम्ही ॲनिमेशन वापरतात, मेकॅनिकलसाठी ऑल्सो we animation वापरतात. तर ॲनिमेशन म्हणजे फक्त हे नाही आहे की आम्ही फक्त फिल्म मेकिंग करत आहे, प्रॉडक्ट डिझायनिंग, प्रॉडक्ट डेव्हलपमेंट पासून सगळं काही. इव्हन गव्हर्नमेंट काही असे असोसिएशन्स आहेत ज्याच्यामध्ये ॲनिमेशनचा भरपूर प्रयोग होतो. फॉर एक्झाम्पल इंडियन रेल्वेज आहे, इंडियन आर्मी आहे, त्याच्यामध्ये पण ॲनिमेशनचे खूप सारे असे डिपार्टमेंट असतात ज्याच्यामध्ये न्यू रिक्रुटमेंट होतात, पण हे लोकांना माहिती नाही आहे. सिन्स तो अवेअरनेस तर आम्हाला एक आहे की ते पण लोकांना माहिती पाहिजे की ओके, या फील्डमध्ये पण तुम्ही गव्हर्नमेंट जॉबसाठी पण जाऊ शकता.
तुम्ही हे सगळं प्रेझेंटेशन कधी गडकरी साहेबांना दिलं की नाही?
पॉसिबिलिटीज आहे.
गडकरी सरांसोबत इतके चांगले रिलेशन आहेत की गडकरी सरांना कधी पण ते म्हणतील तेव्हा आम्ही प्रेझेंटेशन द्यायला रेडी आहोत.
आणि फडणवीस
काय आता ते पण म्हणतील तेव्हा आम्ही द्यायला तयार आहोत.
त्यांच्याच घरात एवढं प्रोग्राम आहे.
या कार्यक्रमाला गडकरी साहेबांना इन्व्हाइट नाही केलं का?
बिलकुल बिलकुल, पण सरांना आता पूर्ण महाराष्ट्रच त्यांचा आहे, त्यांना सगळीकडे चांगलं इन्व्हिटेशन आहे, मनापासून इन्व्हिटेशन आहे, काहीच एक प्रॉब्लेम नाही.
मॅडम, गडकरी साहेबांना इन्व्हाइट नाही केलं तुम्ही या कार्यक्रमाला?
गडकरी सरांना इन्व्हाइट करायचं होतं, पण मी त्यांच्यापर्यंत पोहोचायला थोडं लेट केलं, मे बी ते बिझी आहेत आता. पण अगेन पूर्ण महाराष्ट्रच त्यांचं आहे, म्हणजे मी तर महाराष्ट्रच म्हणेन, ते कधी पण गडकरी सर, फडणवीस सर कधी येऊ शकतात, त्यांचंच आहे. हे ओपन फोरम आहे, सगळेच येऊ शकतात. आणि आमचा मेन उद्देश याच्यासाठी हे आहे की लोकांनी यावं, बघावं की बेसिकली ॲनिमेशन काय आहे, VFX काय आहे, ग्राफिक डिझायनिंग काय आहे आणि मुलं किती क्रिएटिव्ह आहेत आपल्या सिटीतले आणि हे किती काय काम सगळं करू शकतात आणि यांचं किती क्रिएटिव्हिटी सगळीकडे आहे. आणि हे म्हणजे आपल्याला असं वाटतं की मुलांनी फक्त डॉक्टर बनावं, इंजिनियर बनावं या समथिंग लॉयर साईडला लॉयर बनावं. पण आता जसं मी स्वतः डॉक्टर असूनही मी या फील्डमध्ये आहे, तर ही फार मोठी फील्ड आहे, ही छोटी फील्ड नाही आहे. एकदा या फील्डमध्ये आपण एंटर केलं तर actually sky is the limit आपण असा विचार करू शकतो. तर म्हणून आमचा उद्देश आहे की नागपूरचं यूथ जास्ती करून आपल्याकडे यायला पाहिजे आणि त्यांनी हा इव्हेंट नक्की अटेंड करावा.
लाईव्ह.